नमो शेतकऱ्यांसाठी आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. बघा आता नमो शेतकऱ्यांना एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. तर बघा आता नमो शेतकऱ्यांनी जर या दहा बँका काढल्या असेल तर त्यांना इथून कोणताही हप्ता मिळणार नाही असा मुख्यमंत्र्यांनी निर्णय काढला. तर बघा पुढे काय होणार आहे. तर बघा तुम्ही जर हे दहा बँका काढला असेल तर लवकरात लवकर तुमचे खाते बदलून घ्या. तर बघा कोणत्या दहा बँका आता तर आपण बघणार आहोत. तर बघा ते काच्यामुळे बदलण्यात येत आहे. तर बघा तुमचं जर डी बी टी असतो त्यामुळे होतं कसं, बघा तुमच्या खात्यात थेट पैसे खात्यात जमा होतात. पण बघा आता या दहा बँकामुळे काय होणार आहे, सरकारला पैसे टाकण्यास खूप अडचणी येत आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांना महिनाभर झालं पैसे मिळाले नाही, याच्यामुळे अडचणीचा सामना करावा लागला आणि बऱ्याच अशा लाभार्थ्यांना कमेंटी आल्या. तर बघा आता तुम्हाला एक नवीन नियम लागू होणार आहे. तर बघा तुम्हाला कोणत्या दहा बँका आता आणि कोणत्या बँकमध्ये तुम्हाला पैसे जमा करण्यात येत आहेत. तर बघा ही आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपली, शेवटपर्यंत आपला व्हिडिओ नक्की बघा. बघा ज्याने चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर तेही करून जा. बघा लाभार्थ्यांनो तुमच्या खात्यात पैसे कोणत्या बँकमध्ये जमा होणार आहे आणि बघा आता आपण सर्वप्रथम बघणार आहोत की तुम्हाला कोणत्या दहा बँकामध्ये हे तातडीचं काम करायचं आहे. बघा कोणत्या दहा बँका तुम्हाला पैसे टाकत येत नाही, तर बघा आपण बघणार आहोत. तर बघा सर्वप्रथम कोणती बँक आहे, तर शेतकरी मित्रांनो आपण लाईव्ह प्रूफ दाखवणार आहोत. तर बघा तुम्हाला होम स्क्रीनवर दिसत असेल तर बघा पहिला बँक आहे देवा बँक. बघा आता दुसरी बँक विजय बँक आणि तिसरी बँक आहे सनकेट बँक. बघा आता तिसरी बँक अलाहाबाद बँक आणि पाचवी बँक ओरिजिनल बँक ऑफ. बघा आता सहावी बँक कोणती आहे, युनायटेड बँक ऑफ इंडिया आणि सातवी बँक बघा स्टेट बँक ऑफ बिनाकेर. बघा आता आठवी बँक कोणती आहे, स्टेट बँक ऑफ हैदराबाद आणि नववी बँक बघा स्टेट बँक ऑफ मैपूर आणि आता दहावी बँक बघा लास्टची आणि शेवटची बँक ही स्टेट बँक ऑफ पेटेला. बघा या बँकांनाही आता तुम्हाला या पैसे मिळणार नाही. तर बघा या बँकमुळे सरकारला खूप अडचण येत आहे डी बी टी मार्फत तुमच्या खात्यात पैसे टाकण्यास. तर बघा आता कोणत्या बँकमध्ये तुमचे पैसे जमा होणार आहेत. तर बघा लाभार्थ्यांनो सर्वात प्रथम बघा तुम्हाला पैसे दोन हजार ऐवजी तीन हजार टाकण्याचा निर्णय घेतला आहे. तर बघा तुम्हाला आता किती पैसे मिळणार हे तुम्हाला लवकरात लवकर टाकण्याचा निर्णय घेत आहे. आणि बघा तुम्हाला आता शेवटमध्ये सांगणार आहे की तुमचे पैसे किती तारखेला मिळणार आहे, तर त्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा आता तुम्हाला कोणत्या खात्यात पैसे मिळणार आहेत. शेतकरी मित्रांनो बघा पहिलीच बँक आहे युनियन बँक ऑफ इंडिया. बघा या लाभार्थ्यांच्या बरेच खाते असे असतात, युनियन बँकेचे बरेच शेतकरी आहेत. तर बघा दुसरी बँक कोणता आहे, I D B I bank. बघा आता तिसरी bank state bank of India आणि चौथी bank H D F C bank आणि बघा चौथी bank union bank, Axis bank आणि बँक ऑफ बरोडा अशी बँक आहे. तर बघा आता दुसरी बँक कोणती आहे, बँक ऑफ इंडिया. आणि बघा आता दुसऱ्या बँकमध्ये bank of Maharashtra, Canara bank. बघा आता central bank of India, Indian university bank, original bank of Canada, Punjab and Sind bank, बघा पंजाब नॅशनल बँक. बघा या लाभार्थ्यांना या खात्यात पैसे पडण्यास सुरुवात होत आहे. तर बघा त्यांना अडचणी येत होत्या, तर तुम्हाला या खात्यातनी पैसे पडण्यास सुरुवात होत आहे. आणि आता बघा तुम्हाला शेवटचं सांगणार आहे तुम्हाला पैसे किती तारखेला मिळणार आहे. बघा शेवटची तारीख तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत राहतो आपण, तर एकोणीस तारखे वीस तारखेच्या आत सगळ्यांना पडत जात आहे. बघा पडत सगळ्या सरकार सगळ्या शेतकऱ्यांना पडण्यास सुरू झाले आहे. बघा आता बीड जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना पैसे पडण्यास सुरू झाली. तर बघा तुमचे पैसे वीस तारखेच्या आत फायनल सगळ्या शेतकऱ्यांचे मिळून जातील. तर बघा तुमचे हे बँक खातं जर असेल तर तुम्हाला चांगली गोष्ट आहे आणि तुमचं जर बँक खातं ते जर असेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. तर बघा तुम्ही हे लवकरात लवकर कामं करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर तेही करून जा.